गेलो नाही, त्याच्यामुळं बैठक रद्द होणारच होती. मला असं म्हणायचं आहे का ऐन 8 तारखेला, 28 तारखेलाच तुम्ही बैठक घेणार, तुमचा काय हेतू होता? आम्हाला तिकडे बोलावायचं, आम्हाला इकडे बोलायचं, तिकडे बोलावून अटक करून घ्यायची आणि इकडे वाऱ्यावर ठेवायची आम्ही जनता. जे आमच्या भरोश्यावर इथे आंदोलनात आले, त्याच दिवशी तुम्ही तिकडे बैठकीला बोलावणार आणि उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता तर कोण जबाबदार राहिलं असतं? बावनकुळे साहेबाकडून अशा अपेक्षा नाही आहे. आम्ही तुम्हाला पुन्हा नम्र विनंती करतोय, हे पुण्याचं काम आहे, तुम्ही ते सोडवा, तुम्हाला पुण्य भेटन. आणि 5 वाजेपर्यंत आम्ही वाट पाहतो, नाही तर रामगिरीला जेवण करायला जातो.
ज्या पद्धतीनं तुम्ही सकाळी आवाहन केलं होतं की तुमच्या शासनाकडून कोणी प्रतिनिधी यावा, आपल्याकडे काही संपर्क झाला का कोणाचा शासनाकडून किंवा
काल मी मॅसेज केला होता सीएम साहेबांना, तर त्यांना मी सांगितलं होतं का आम्ही तिकडे येऊ शकत नाही, कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. त्यांना तुमचं प्रतिनिधी कोणी पाठवावं, त्यांनी ओके म्हणून मला पाठवले.
अद्याप काही
आता पाहू कसं आहे, सरकारनं, आम्ही सरकारला भरपूर वेळ दिलेला आहे. हे आजचं आंदोलन नाही, गेल्या 7 महिन्यापासून आंदोलन आम्ही करतो आहे. एक बैठक पण सीएम साहेबांची यांची झाली, काही हाती भेटलं नाही, काही भेटलं नाही, वांजोटी बैठक झाली. बैठक आणि चर्चा आणि समिती आणि याच्यात किती दिवस राहते?
शासनाकडून वारंवार सांगितलं जात आहे, आम्ही बैठक बोलावली, आम्ही बैठक बोलावली.
त्या दिवशी बोलावली ज्या दिवशी म्हणजे माणूस मेल्यानंतर तुम्ही काय सलाईन द्यायला लागले का? आजची तुम्ही तरी सांगा, आज आम्ही इथं बैठकीला गेलो असतो तर हे जनता कुठे गेली असती? हे तर साधा विषय आहे ना. पण असं कैचित पकडून तुम्ही राजकारण करत असाल तर चुकीचं आहे. हे अपेक्षा नाही आहे सरकारकडून आम्हाला. तुम्ही चेतावणी देताय, तुम्ही तसं तुम्ही धोरणानं मारलं शेतकऱ्याला, आता आंदोलनात मारायचा विचार आहे तुमचा. तुम्हाला असं वाटतं पोलीस बळ वाढवून आम्ही यांना गोळीबार करू, मारून टाकू म्हणून. ही भाषा, तुमच्याजवळ शस्त्र आहे, तुमच्याजवळ पोलीस दल आहे, तुमच्याजवळ यंत्रणा आहे, म्हणून अशी भाषा बोलू नये. तुम्ही सरकार आहे, तुम्हाला शांततेनं हे खरं तर समोर यायला पाहिजे आणि बाकी आंदोलनात तुम्ही जाऊ शकता, इथे काय येऊ शकत नाही.